नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाजरीच्या पिठाचे खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होणारे थालीपीठ बनवणार आहोत. चवीला हे बाजरीच्या पिठाचे थालीपीठ एकदम मस्त लागतात. खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. सकाळी नाश्त्यालाच नाही तर अगदी दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे बाजरीच्या पिठाचे थालीपीठ बनवू शकता. चला तर बाजरीच्या पिठाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी या वाटीने मोजून 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे बाजरीचं पीठ एका बाउलमध्ये टाकूया. तर हे 2 वाट्या बाजरीचं पीठ आहे. आता या पिठामध्ये त्याच वाटीने मोजून 3 ते 4 चमचे म्हणजे साधारण पाव वाटी बेसन पीठ यामध्ये टाकूया. बेसन पिठामुळे हे थालीपीठ छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. आता या पिठामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया, पाव चमचा हिंग टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकायचा. म्हणजे मग त्याचा फ्लेवर थालीपीठामध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर 2 चमचे तीळ टाकूया. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर इथे मी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता हे मिरचीचं वाटण या पिठामध्ये टाकूया. यातले मसाले आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर माझ्याकडे थोडीशी मेथीची भाजीसुद्धा शिल्लक होती, तर ही मेथीची भाजीसुद्धा मी बारीक कापून घेतलेली आहे. आता ही मेथीची भाजी या पिठामध्ये टाकूया. फक्त मेथीचीच नाही तर तुमच्या आवडीची कुठलीही पालेभाजी तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. पाणी एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं थोडंसं टाकायचं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग हे पीठ जे आहे ते खूपच सैलसर होऊ शकतं, कारण यामध्ये आपण मेथीची भाजी टाकलेली आहे, कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे, तर यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त सैलसर पण नाही आहे. आता लगेचच आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पोलपाटावर एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता या कपड्यावर थोडंसं पाणी टाकून हा कपडा ओलसर करून घेऊया आणि आता पिठाचा गोळा काढून घेऊया. या पिठाच्या गोळ्याला या कपड्यावर ठेवून हलक्या हाताने, पाण्याच्या हाताने थापून घेऊया. हाताला पाणी लावून हे थालीपीठ थापून घ्यायचे. तर जेवढ्या आकाराचं तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या आकाराचं थालीपीठ तुम्ही बनवू शकता. मी फार मोठं बनवणार नाहीये, थोडंसं मध्यम साईजचंच बनवून घेते. हाताला पाणी लावून थालीपीठ असं थापून घेतलं ना तर पीठ व्यवस्थित पसरलं जातं. तर पहा, इथे मी एक मध्यम साईजचं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता या थालीपीठावर थोडेसे तीळ पसरून घेऊया आणि बोटाला थोडंसं पाणी लावून या थालीपीठाच्या मध्यभागी असं होल करून घेऊया. म्हणजे मग काय होतं, थालीपीठ आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजले जातात.
आणि आता हे थालीपीठ आपण तव्यावर टाकूया. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. आणि आता हे थालीपीठ अगदी अलगद उचलून घेऊया आणि अलगद तव्यावर सोडूया. मस्त. आता या थालीपीठावर तेल सोडून घेऊया. तेल, तूप काही लावू शकता. आता या वरच्या बाजूवर सुद्धा तीळ टाकून घेऊया. म्हणजे थालीपीठ दिसायला पण सुंदर दिसतात आणि पौष्टिक पण बनवून तयार होतात. आता यावर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ छानपैकी भाजून घेऊया. आणि आता साधारण 2 मिनिटांनी या थालीपीठावरचं झाकण काढूया आणि हे थालीपीठ पलटून घेऊया. मस्त. तर पहा, एका बाजूने थालीपीठ छानपैकी भाजलेलं आहे. यावर थोडंसं तेल लावून घेऊया आणि मध्यम आचेवर थालीपीठाची दुसरी बाजूसुद्धा भाजून घेऊया. आणि आता 2 मिनिटांनी ही थालीपीठाची दुसरी बाजूसुद्धा पलटून घेऊया. तर पहा, दोन्ही बाजूने थालीपीठ मस्तपैकी भाजलेलं आहे. हे पहा, मस्त रंग आलेला आहे थालीपीठाला. आणि आता हे आपण काढून घेऊया. छान खमंग आणि खुसखुशीत हे थालीपीठ भाजलेलं आहे. आता अशाच पद्धतीने आणखीन एक थालीपीठ बनवून दाखवते. आता याच कपड्याला पुन्हा पाण्याने थोडंसं ओलसर करून घेऊया. त्यानंतर पिठाचा एक गोळा काढून घेऊया. आणि या पिठाच्या गोळ्याला या कपड्यावर ठेवून हाताला थोडंसं पाणी लावून हे थालीपीठ थापून घेऊया.
पाण्याच्या हाताने थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे मग थालीपीठ थापत असताना पीठ हाताला चिटकत नाही आणि थालीपीठ अगदी व्यवस्थित थापता येतं. तर पहा, इथे मी आणखीन एक थालीपीठ बनवून घेतलेलं आहे. आता बोटाला थोडंसं पाणी लावून घेऊया आणि थालीपीठाला असं मध्यभागी होल करून घेऊया, म्हणजे मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजलं जातं. आता हे थालीपीठ आपण तव्यावर टाकून भाजून घेऊया. मस्त. आता या थालीपीठावर थोडेसे तीळ टाकूया. आता या थालीपीठावर थोडंसं तेल सोडूया. आता थालीपीठावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घेऊया. तर पहा, इथे आपलं दुसरं थालीपीठ पण छानपैकी भाजलेलं आहे. हे पहा. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाचे थालीपीठ बनवून घेते. तर पहा, इथे मी सर्व थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त हे थालीपीठ बनवून तयार झालेत. दोन्ही बाजूने छानपैकी भाजले पण आहेत आणि रंग पण सुरेख आलेला आहे थालीपीठाला. यामध्ये आपण मेथीची भाजीसुद्धा टाकलेली आहे, त्यामुळे हे थालीपीठ आणखीन पौष्टिक बनून तयार झालेत. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा तुमच्या एखाद्या आवडीच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. नुसते जरी खाल्ले तरी चवीला एकदम मस्त लागतात. सकाळी नाश्त्यालाच नाही तर अगदी दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवून खाऊ शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात. खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बाजरीच्या पिठाचे थालीपीठ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.